नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल नुकताच अठराव्या लोक अ, सभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, वेगवेगळ्या चॅनलनं एक्झिट पोल दाखवण्याला सुरुवात केलेली आहे, म्हणजे एन डी एच्या बाजूनं दाखवलेली आहे. अ, तो बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अ, तालुका प्रमुख रघुनाथजी घरमोडे हे माझ्यासमोर आहे. त्यांच्याकडून आपण कालच्या एक्झिट संदर्भात जाणून घेऊया. अ, कालचा एक्झिट पोल जाहीर झालेला आहे अ, महाराष्ट्रातलं आणि एकंदरीत देशातलं, आणि अ, तुम्ही ज्या मतदारसंघात राहता त्या मतदारसंघातली परिस्थिती काय, निकाल काय लागेल?
जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम ज्ञानपंख चॅनलचे मी अभिनंदन करतो. संघामध्ये डॉक्टर कल्याण काळे यांच्या बाजूने जनतेने जवळपास पासष्ट टक्क्याच्या वरती मतदान केलेलं आहे आणि कल्याण काळे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. ज्याप्रमाणे या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र भारतामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माझ्या मताप्रमाणे भाजपला दोनशे तीस किंवा दोनशे वीस जागा मिळतील आणि इंडिया गठबंधनचे पंतप्रधान होतील यात संदे शंका नाही.
परंतु अ, जे काही चॅनलनं वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी पोल दाखवले त्या पोलच्या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचं?
चॅनल एक तारखेपर्यंत नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये सर्व चॅनलवाले बोलत होते, परंतु काल अचानक मतदान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांची बाजू मांडण्यामध्ये चॅनल म्हणजे सर्व चॅनलवाले एकापेक्षा वरचढ दाखवत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. जनतेचं यावेळेसचं मत हे इंडिया सरकारच्या बाजूनं आहे हे मला ठामपणे सांगू शकतो.
महाराष्ट्रातली काय स्थिती असेल?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अठ्ठावीस ते तीस जाग्याच्या पुढे सीटे येण्याची शक्यता आहे.
हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख, यांनी अ, वेगवेगळ्या चॅनलचा सर्वे या ठिकाणी खोडून काढलेला आहे. अ, धन्यवाद.